बघू शकता, पूर्णपणे स्पायडरमॅन सारखा भिंतीवरती चढतोय हा बेडूक. मी सर्पमित्र प्राणीमित्र महेश पाटील. आज माझ्या घराजवळच हा Indian common tree frog, याला जो मराठीमध्ये झाड बेडूक किंवा पांढरा बेडूक हे बोललं जातं, आपल्या घरामध्ये घराच्या बाहेर आढळून आलेला आहे. हा बघ, डायरेक्टली मागापासून असा भिंतीवरती चढत होता, तो आपल्या इथे पण आढळून आलेला आहे. जास्त पाऊस झाल्यानंतर हा बेडूक असा बाहेर पडतो, बघू शकताय.
ते असं भितडावर जातोय.
ओके, काही वेळापूर्वीच आपल्याला जो Indian common tree frog सापडलेला आहे त्याला आपण इथं नैसर्गिक ठिकाणी रिलीज करण्यासाठी आणलेला आहे. बघू शकताय, हा Indian common tree frog आहे. ह्याला झाड बेडूकसुद्धा बोललं जातं, भारतीय वृक्ष बेडूकसुद्धा बोललं जातं. ह्या बेडूकच्या पायाचे जे बोट आहेत त्याच्यावरती एक सक्शन असतं, ज्याप्रमाणे ऑक्टोपसचे जे पाय आहेत त्याच्यावरती लहान लहान असे सक्शन असतात ते, त्या पद्धतीने ह्याच्या बोटावरती जे सक्शन आहेत त्याच्या माध्यमातून हा भिंतीवर किंवा एखाद्या सरफेसवर घट्ट पकडू पकडू शकतोय. त्यामुळे ह्याला भिंतीवर किंवा झाडावर चढणे एकदम सोपं जातं. हा किडे खातो, छोटे किडे, फुलपाखरं, टोळ ह्या बेडूकचं मुख्य खाद्य आहे. बघू शकता कशा पद्धतीनं आहे बुक. तसा हा दुर्मिळच आहे, क्वचित अडवून येतोय हा बेडूक. ह्याची जंपसुद्धा मोठी आहे, एकदम मोठी जंप मारतोय हा बेडूक आपल्या रेग्युलर बेडूकपेक्षा. बघू शकताय, नैसर्गिक ठिकाणी आपण रिलीज केलेला आहे.